नमस्कार मंडळी, मी आली आहे चार दिवसासाठी गावाला. तर गावाकडचं ब्लॉग बघायला मिळेल तुम्हाला एक. तर आता ठेवलेला आहे स्वयंपाक चुलीवर. तर समोर आहे भात आणि मागे आहे आमलीचं मातीचं जे भांडं दिसते ते आहे आमलीचं भांडं. आणि इकडे पण सुरू आहे स्वयंपाक गॅसवरती. तर चणे हरभरा शिजवायला ठेवलेला आहे कुकरमध्ये आणि आईने एका भांड्यामध्ये पाणी उकडायला ठेवलं. तिला बनवायचे आहेत गोडाचे शेवया, गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या शेवया. तर तीच शोधते आहे, ती कुठल्या डब्यात ठेवली, कुठल्या डब्यात ठेवली. तिचं बऱ्याच वेळपासून शोधाशोध सुरू आहे, कारण एवढे सारे डब्बे आहेत आणि आठवणीत नाही राहत. आणि काही तर सुनांचं वगैरे पण असतं, ते पण ठेवतात इकडे तिकडे, म्हणून ती शोधते आहे कुठं ठेवली, काय केली, कन्फ्युजन. तर शेवया तर तिनेच ठेवली, पण तिलाच माहीत नाही आहे. आता शोध शोधते, शोधेल तेव्हा तिला सगळं मिळेल. तर असं असतंय गावाकडे वातावरण. सकाळचं काहीतरी खाल्ल्याशिवाय शेतीच्या कामाला लागता येत नाही. म्हणजे मग निवांत एक एक वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत. आणि कसं शेतीतली कामं म्हटलं तर कष्टाची असतात. थोडंफार काहीतरी खाऊन घेतले घेतलेलं बरं सकाळी, म्हणजे मग आपल्याला बारा एक वाजेपर्यंत निवांत काम करता येतो. तर आईकडे रोज काही ना काही असते खायला, म्हणजे शेतामध्ये मग. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर सकाळच्या वेळेलाच लवकर कामं होतात किंवा एवढी ऊन नसते, कोवडी ऊन असते, तर मग लवकर कामं होतात, केली जातात. शेतामध्ये आलं होतं हार्वेस्टर, कारण रब्बी धान पिकाची कापणी म्हटलं तर खूप भारी गोष्ट असते, कारण एवढं धूळ, ऊन आणि रज्जी वगैरे असते त्याच्यामध्ये आणि माणसाला इतकं भारी जातं ना. पावसाळ्याची जे कापणी असते तेवढी भारी जात नाही, पण उन्हाळ्याची भारी जाते कापणी.
आवाज आला मला.
म्हणून मग काय आजकाल हार्वेस्टरच लावली जाते सगळीकडे.
मशीन हार्वेस्टर पाहिजे.
आधी माझ्या वडिलांकडे मशीन लावायचे कापायला, आणि आता कसं मशीननी पण डब्बल कामं करावं लागतात. एकदा कापायचं, मग गोळा करायला पण माणसं पाहिजे, मग परत मशीन लावायचं धान मळायला. त्यापेक्षा हार्वेस्टरनी तीन काम एका दमात होतात. हां, पाहिजे तेवढी थोडीफार अशी, थोडीफार काय जास्तच अशी नासाडी होते, एक दोन गोण्याची वगैरे किंवा एखाद पोत्याची तरी अशी नासांडी होते, कारण मशीननी तर होतेच थोडीफार. जेव्हा आपण हाताने काम करतो, जपून काम करतो, सगळं बघून एक एक दाणा वाया जाणार नाही याची काळजी घेतो. पण मशीनमध्ये तसं नाही, मशीनची एक वेगळी स्पीड असते, तर त्याच्याने थोडाफार तर असं नासधूस होतो.
कच्चा झुला बांधून दिला येते
आणि हार्वेस्टर लावली आहे मी, पहिल्यांदाच हार्वेस्टर जवळून बघते आहे. आता लावतात आईकडे तीन चार वर्ष झाले, उन्हाळ्याची जी फसल असते त्याच्यासाठी हार्वेस्टरच लावली जाते, पण मी कधी बघितलीच नाही, म्हणजे असं मौकाच नाही पडला, चान्सच नाही मिळाला की हार्वेस्टर लावली असेल किंवा कापणी असेल आणि अशा वेळेस मी गावी गेली असेल, मग बघितलंच नाही. ह्यावेळेस जवळून बघितलं आणि मुलंसुद्धा बघत आहेत. आणि आम्हाला पण जरा काम होतं तर आम्ही गोंदियाला गेलो होतो आणि हार्वेस्टर येणार होती आठ वाजता. आठ वाजेची ती अकरा बाराला आली. आम्ही जाऊन आलो आणि त्यावेळेस मग हार्वेस्टर आली. पण झालं दोन्ही काम बरोबर, ते आमचं पण काम झालं आणि इकडेचं पण काम झालं. आणि कसं आता सगळीकडेच मशीन पद्धतीनेच लावली जाते, शेतमजूर पण मिळत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त मशनीचाच वापर केला जातो. शेतमजूर पण आता आजकाल आधीसारखं राहिली नाही ना, मजुरांच्या किंवा माणसांच्या भरोश्यावर शेती केली जायची असं नाही ना. आता कसं मशनी वगैरे आहेत उपलब्ध, तर मग मशीनचा वापर केला जातो. आणि रुद्रांश, भार्गवी यांच्यासाठी माझ्या वडिलांनी झुला बांधून दिला आहे इथं, कारण हे त्यांच्या मागे मागे व्हायचे. आम्ही गोंदियाला गेलो होतो आईसोबत, मग हे त्यांना काही काम करू नव्हते देत आणि मागे मागे उन्हामध्ये वगैरे होत होते.
ते धानावर झाला आहे तो.
आता ही जवळ आली आहे हार्वेस्टर तर ठीक आहे, घरी आहेत, नाहीतर तिकडे लांबच्या शेतामध्ये थोडंसं लांब आहे, तिकडे पण हे मागे मागे व्हायचे.
हा बाय, हा एक चावी राहिला. ते कोतडी
म्हणून मग यांना झुला बांधून दिलं.
नको नको, ते मागे होईल बापा, मागे होईल.
मस्त झुला झुलता आहेत, बघता आहेत आणि भांडण पण करतात. रुद्रांश आणि भार्गवीच्या थोडा वेळ खेळायचं, थोडा वेळेसच भांडण करायचं, हे चालूच असतं त्यांचं. आणि बेस्ट फ्रेंड पण आहेत ते आणि तसेच भांडतात पण दोघे पण. खूप कुस्ती होते यांची, बापरे इतकी मारापिटी होती की तुम्हाला काय सांगू. हार्वेस्टर लागायची असेल तर याची पण पूर्वतयारी करून ठेवावी लागते. जसं धानाची जी शेती असते ना, त्याचे असे चौकोनी बांध असतात, बांध्या असतात, धुरे असतात.
हार्वेस्टर मशीन.
तर त्या धुऱ्याजवळचा जो धान असतो, उभा असतो एकदम सरळ, तर त्याला आतल्या बाजूला जरा असा दाबून घ्यावा लागतो.
अरे
तर एक काठी घेतली जाते लांब अशी आणि त्या काठीने मग असं आतल्या बाजूला दाबला जातो. आणि मग धुरे मोठे असतात आमच्याकडे, जी पार असते, बांध असतात धुरे, तर ती मोठी असतात.
होती का करशील तो?
तर त्या धुऱ्यांसाठी सुद्धा अशी फोडावी लागते, खांड बनवावी लागते, जेणेकरून की ते हार्वेस्टर बांधीमध्ये पटकन जाणार.
अरे रुद्र,
आणि याच्यासाठी पूर्वतयारी करून ठेवावी लागते, कारण एखादी वस्तू मशिनरी असेल तर ती काही जास्त वेळ वाट बघत नाही. एकदा कामाला लागली की पटपट क काम करून घेते, म्हणून जरा ती तयारी आपल्याला आधीच करावी लागते. आणि हार्वेस्टरनी बराच असा धान्य वाया जातो, पण शेतकऱ्याचा जीव खालीवर तर होतोच, कारण ते एका मुलासारखे आपल्या पिकाला सांभाळतात. जेव्हापासून लावतात तर तो परिपक्व होईपर्यंत छोट्या मुलासारखं आपल्या पिकाचं ते काळजी घेत असतात. आणि त्यांच्या डोळ्याच्या सामने थोडाफार का नाश झाला तरी खालीवर असा जीव होतो. पण काय करणार, झटकीपट होतात मशनीने काम आणि तेच काम करत बसला तर ते पंधरा दिवस तरी जातात. आणि आजकाल मोसम कसा असतो, खराब असतो, कधी पाऊस पडेल काही शक्यता नाही. आणि आता तर चार पाच दिवस झाले की आमच्याकडे आभाळ आभाळ वातावरण आहे, त्याच्याने मग पावसाने पण खूप नासंडी होते ना, त्यापेक्षा नासंडी होण्यापेक्षा मग मशनीने पटकन केलेलं काम बरं.
रिमोट पाडूच नको. रिमोट पाडू पाडू खराब करतोस भार्गवी. ए चला धान
असं पण एक उद्देश असतो त्यामागचा. धुऱ्याजवळ जरा असे उभं पीक होतं धानाचं, तर ते कापायला आम्ही गेलो होतो, आई बाबा मी आणि मुलं, आम्ही सगळेच गेलो होतो घरातले.
चल, श्रेयू के घर में काम करने लगा था ना?
तर थोडंसं मी बऱ्याच वर्षानंतर धान कापू लागली, जास्त नाही, थोडा पंधरा वीस मिनटं किंवा एक दोन तास असं कापू लागली.
श्रेयू के घर में काम करने लगा था ना? चलो.
आणि जिकडे बघाल तिकडे बघा धान्यच धान्य आहे. मग दुसऱ्या दिवशी जे धान सुकवलं होतं, म्हणजे टेक्टरमध्येच भरून आणतात, मग ते कुठेतरी एखाद्या चांगल्या व्यवस्थित जागी ताडपत्री हातरून त्याच्यावरती मग ढीग केला जातो. तर तसा ढीग केलेला असतो आणि जरा धान असा नरम असतो, त्याच्यामुळे तो सुकवावा लागतो. काही लोकांचा जरा जास्तच ओला धान असतो तर तो सुकवावा लागतो. तर ते चालू आहे. आणि बारीकचा धान आणि थोडासा असा मोठा धान आहे, ठोकरचा धान, तर तो सगळं जवळपासच ठेवलेला आहे. तर बारीकचा धान पोर्चमध्ये आणून ठेवता आहे. तर मी पण आणू लागली, पण आता व्हिडिओ कोण काढणार, मग मीच काढलं थोडासा माझ्या वडिलांचा वगैरे.
हे बघा, शेतामध्ये सापडली आम्हाला गुजमणी ही लागली.
तर इतके कामं असतात आता, हे कामं झाले, धान्य विकायला वगैरे सोसायटीला किंवा कुठे व्यापाऱ्याकडे विकायला नेलं, त्याच्यानंतर परत पावसाळी लागवडीची म्हणजे पेरणीची तयारी लागणार.
आमच्याकडे म्हणतात गुजमणी. रुद्रांशला मिळाली होती आणि नंतर मला दिसली तिथे लागलेली वेलीला, तर मी काढली. आणि रुद्रांशला पहिल्यांदा तो काय करतो सांगा शेतात.
म्हणजे शेतकऱ्याच्या मागे एक एक एका पाठी एक कामं असतात आणि वातावरण आहे ना खराब, त्याच्यामुळे तर जास्तच कामं लागलेली असतात.
आणि खरं म्हणजे लहान मुलांना वगैरे असं बऱ्याच अशा गोष्टी असतात, सांगायच्या असतात, नाहीतर काय आजच्या पिढीला माहीतच कसं पडणार. <coughs> आम्ही तर सगळं बघितलं आहे, पण आजच्या पिढीने नाही बघितलं, तर त्यांना पण सांगणं गरजेचं आहे. तर रुद्रांश काढतो आहे. इथे वेल राहिला असेल एखादा, बाकी मणी गडले तिथे दिसत आहेत, शेंग लागलेले पण गडले. शेंग असते आणि शेंगाच्या आत आतमध्ये असे बी असतात. अजून व्हाईट कलरचे पण असतात, पण हे आम्हाला लाल कलरचे मिळाले. आता रुद्रांश बघा वेगळा वेगळा करतो.
आणि एक बांधी बाकी होती, तिच्यामध्ये हार्वेस्टर जात नव्हती, तर मग हात मशीन म्हणजे जी धान कापायची मशीन असते तिला बोलवलं होतं. जर हाताने कापायला गेलं असतं तर अख्खा दिवस गेला असता आणि उन्हाळ्यामध्ये धान कापणं जरा कठीणच काम असते. तर मग मशीनच लावली होती एका बांधीसाठी, तर वीस मिनटामध्ये झालं कापून, तर पटकन असं तर मशीनच लावली. आणि ही मशीन तर बऱ्याचदा लावली जाते, मी बघितली पण आहे, पण हे मुलं वगैरे आले होते आणि मधामधात होतात, व्यवस्थित काम करू नाही देत, म्हणून मी पण त्यांच्या मागे मागे आली. तर इकडे रुद्रांशला ते गुजमण्या दिसले, आमच्याकडे गुजमणी म्हणतात, तर ते दिसले त्याला, तर तेच बघायला लागला. मग तो ब- शोधून मागू लागला, तर मग मी शोधू लागली. आणि असं पण मुलांना आपण बघायला किंवा आपण त्यांना ओळख करून दिलेली चांगली, आपल्यापर्यंत ज्ञान न ठेवता समोरच्या पिढीपर्यंत त्यांना पण माहिती पाहिजे, नाही का. आणि आजकाल तर असं आहे की मुलं शहरामध्ये शिकतात, वागतात, मोबाईल, टी व्ही हे बघतात, तर अशा बऱ्याच अशा गोष्टी ज्या आपल्या निसर्गात असतात, परिसरात असतात, त्या गोष्टीची माहिती राहत नाही मुलांना. मग ती माहीत करून देणे आपलंच कर्तव्य आहे. तीन मणी दिसले त्याला तिथे, मग त्याने उचलून मागितलं तर उचलून दिले. आणि वेलीला पण लागले होते, पण ते सगळे गडले होते. नंतर मी त्याला दाखवलं, एक बारीक पानाचा वेल असतो, चिंचेची पानं ज्याप्रमाणे असतात ना त्याप्रमाणचा वेल असतो त्या गुजमणीचा. धान भरू लागत होतो आम्ही वडिलांना, मी, मुलं, आई वडील सगळेच. तितक्यात आली मशीन, तर मग मुलं पण धावत आले मशीन बघायला. त्यांच्या पाठोपाठ मी पण आली. आणि मशनीचे कडपा बघा, याला म्हणतात कडपा. एकदम एका लाईनीमध्ये ठेवले जातात आणि व्यवस्थित. थोडंसं एंडिंगला किंवा सुरुवातीला थोडेफार कडप इकडे तिकडे होते.
पुष्कळ आंबे निघले ह्या वर्षी.
पण काही राहू नाही.
रोजच्या रोज निघतील, रोजच्या रोज. पण मस्त ठोकर आहे तो वाला आंबा.
पण पण काही राहू नाही.
हो ना, अजून राहिले असते. हा महिना पूर्ण ठेवले असते ना, चांगले झाले असते.
हं हं.
बंदरायच्या पायी लवकर तोडल्या नाहीत का? हा झाला असेल लागे तर हा पाड पडला असेल का? तोही पांढराच आहे.
तो तर मंगावून फरले आहेत, हे संघातच फरले आहेत.
तीन दिवस राहिलो घरी आम्ही आणि निघालो आता आम्ही आमच्या रूमवर जायला. तर रुद्रांशना बसस्टँडवर आला की त्याला बऱ्याच अशा खायच्या वस्तू दिसतात, मग त्याला काय खायचंच असते, घ्यायचंच असते. तर घरून येताना जरा मी थोडंच सामान घेतली होती, म्हटलं कपडे लते तर तिथेच आहेत, घालायचं नाही घ्यायचं. तरी म्हणता म्हणता एक दोन पिशव्या होतातच होतात माहेरून जाताना.